आपली ही खोबरावडी किती छान झालेली आहे, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी. ही वडी बनवण्यासाठी आपल्याला गॅस चालू करायची गरज नाही, साखर, मिल्क पावडर किंवा खवाही वापरायची गरज नाही. फक्त दोन साहित्यामध्ये अशी मस्त ही वडी आणि सोबतच नारळाचे लाडू सुद्धा आपण करू शकतो. हे लाडू बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला गॅस चालू करायची गरज नाही किंवा खवा, मिल्क पावडर यापैकी काही वापरायची गरज नाही. अगदी झटपट असे मस्त हे लाडू आपण सहज करू शकतो. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजेच जो रेडीमेड नारळाचा किस येतो ना तोच. तर मेजरमेंट कपाने या ठिकाणी मी दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे ही रेसिपी करण्यासाठी. घेतलेला खोबऱ्याचा किस एखादी ताटामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कंडेन्स मिल्क. पहा, अशा प्रकारचा हा डबा असतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचं कंडेन्स मिल्क घेऊ शकता आणि फक्त पाव कप आपल्याला कंडेन्स मिल्क यामध्ये टाकायचं आहे. दोन कप डेसिकेटेड कोकोनट होता म्हणजेच खोबऱ्याचा किस दोन कपासाठी फक्त पाव कप कंडेन्स मिल्क या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. एखादी चमचानेही करू शकतात, पण चमचापेक्षा हाताने करा, व्यवस्थित छान असं होतं. पहा, अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर ही रेसिपी बनवायला एवढी सोपी आहे ना, फक्त दोन साहित्यातच होते. तुम्हाला हवं वाटल्यास तर यामध्ये पाव चमचा तुम्ही हिरवी वेलची पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी या ठिकाणी काही घालणार नाही. फक्त दोन साहित्यातच ही रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. पहा, असं हे मिक्स झालेलं आहे, अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे अशा प्रकारे. आता या मिश्रणाचे आपल्याला लाडू वळायचे आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये, पण मी अशा लहान साईजचे हे लाडू करते. म्हणजे नैवेद्यासाठी जरी आपण केले ना हे लाडू तर छान असे आपल्याला प्रसादासाठी हे वाटता येतात. पहा, असे छान गोल गरगरीत हे लाडू होत असतात. याला आणखीनच आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही यावरती ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकतात. असा हा गोल झाल्यानंतर खोबऱ्याच्या खिसामध्ये असा बुडवायचा आहे. पहा, आपला हा पहिला मस्त असा खोबऱ्याचा लाडू तयार झालेला आहे. पहा, दिसायला किती छान दिसत आहे ना हे लाडू, आणि बनवायला तर किती सोपे आहे. अजिबात गॅस न पेटवता खवा, मिल्क पावडर किंवा साखर, गूळ सुद्धा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने आणि बनवायला तर खूपच सोपे असे हे लाडू होत असतात. पहा, मी दुसरा सुद्धा लाडू तुम्हाला वळून दाखवलेला आहे. अशा प्रकारे लाडू करायचे आहे आणि खोबऱ्याच्या खिसामध्ये बुडवायचे आहे. पहा, दुसरा सुद्धा लाडू आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे मी तुम्हाला लाडू हे वळून दाखवणार आहे.
असे हे अकरा लाडू झालेले आहे. पहा किती छान असे दिसत आहे ना, पांढरे शुभ्र दिसायला एकदम छान, तेवढेच चविष्ट सुद्धा हे लाडू होत असतात. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मस्त चवीला लागणारे लाडू अगदी झटपट होत असतात. अशाच प्रकारची आपण आता दुसरी रेसिपी पाहूया. तर दुसरी रेसिपी करण्यासाठी एका ताटामध्ये दोन कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि त्याच खोबऱ्याच्या किसामध्ये आपल्याला पाव कप कंडेन्स मिल्क घालायचं आहे. म्हणजे एकाच मिश्रणापासून आपण वेगवेगळ्या अशा रेसिपी करू शकतो. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर आधी जसं आपण मिक्स केलं ना तशाच प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाबून दाबून मिक्स केलं ना व्यवस्थित छान असं हे मिक्स होतं. तर आपल्याला लाडू वगैरे करायचे नाही तर करायची आहे खोबरा वडी, म्हणून यामध्ये थोडंसं मी कंडेन्स मिल्क आणखी एक चमचावर टाकते. सगळं हे मिक्स करून घेते. त्यानंतर ताटामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. ताटाला तूप वगैरे लावायची काही गरज नाही. अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. अगदी प्लेन छान पसरवण्यासाठी एखादी घरातील प्याला किंवा वाटीचा वापर तुम्ही करू शकतात. मी वाटी घेतलेली आहे. वाटीने अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे पूर्णपणे असं पसरून घेतलेलं आहे. पहा अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये हे मिश्रण मी पसरून घेतलं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे आपल्याला असंच. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर मग वड्या आपल्याला कट करायच्या आहे. आता ज्या साईजच्या तुम्हाला हव्या आहेत, थोड्याशा लहान किंवा मोठ्या, त्या साईजनुसार तुम्ही कट करू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारे ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. अगदी सहज निघत असतात. पहा कुठेही चिटकत नाही, काय नाही. पहा किती छान अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. वाटत आहे का यामध्ये आपण साखर वगैरे काही घातलेलं नाही, फक्त दोन साहित्यापासून ही वडी आपण केलेली आहे. आणखीन छान आकर्षक दिसण्यासाठी यावरती ड्रायफ्रूटसुद्धा आपण लावून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आकर्षक ही वडी दिसण्यासाठी कुठल्याही प्रकारचा ड्रायफ्रूट्सचे काप लावू शकता. पहा किती छान अशी दिसत आहे, किंवा नाही लावले तरी काही हरकत नाही. अशा सुद्धा ह्या वड्या खूपच सुंदर दिसतात. आता अशा प्रकारे सगळ्या वड्या काढून मी बी लावून घेते. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला सगळ्यात आधी तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. हे सगळं काही निःशुल्क आहे. पहा अशा प्रकारे ह्या आपल्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहे. किती छान दिसत आहे ना, अगदी आकर्षक असं वाटत आहे ना. मार्केटमधूनच अगदी नुकत्याच आणलेले आहे. पहा तोडूनही दाखवते, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही मस्त वडी तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा.